मित्रांनो, Sharad Upadhyay यांनी Nilesh Sable यांच्यावरती एक मोठा आरोप केलेला की त्यांनी Chala Hawa yeu dya या कार्यक्रमामध्ये अतिशय खालच्या दर्जाची वागणूक त्यांना दिली. त्यानंतर Nilesh Sable व Sharad Upadhyay यांचे नाव सध्या सोशल मीडियावरती प्रचंड चर्चेत आलेले आहे. या दरम्यानच Nilesh Sable यांनी एक व्हिडिओच्या मार्फत या संदर्भातली सर्व माहिती चाहत्यांना दिलेली आहे. पहा तर व्हिडिओ.
त्याविषयीची डच्चू दिला, हाकलून दिलं, अहंकार चॅनलने बाहेर काढलं. विचारा, मी पुन्हा एकदा म्हणतोय, फोन करा आणि विचारा खरं काय घडलं, तुम्हाला खरी माहिती नक्कीच मिळेल. सर, तुम्ही तुमच्या पोस्टमधून मला भंगारवाला म्हणालात आणि खरंच म्हणाला आहात. तुम्ही पोस्ट चेक करू शकता त्यांच्या, हे तुमचे शब्द आहेत. भंगारवाला, हीन दर्जाचा, अहंकारी, सर्वनाश, अधपतन, गलिच्छ, खालच्या दर्जाचा. 6 वर्षापूर्वीच्या पोस्टला चेक करा तुम्ही, हे सगळे शब्द तुमचे आहेत. तुम्ही इतकं आम्हाला काय काय बोलायचं आणि आम्ही फक्त ते ऐकून घ्यायचं, हो ना? चला सर, मला एवढंच म्हणायचं शेवटी की 10 वर्षांपूर्वी जर एखादी घटना घडलेली आहे आणि 10 वर्षानंतर ना मी तुमच्याविषयी काही वाईट बोललोय, ना मी तुमच्याविषयी काही वाईट पोस्ट केली आहे, ना मी तुमच्या कलेविषयी काही बोललोय, ना मी तुमच्या शेजारी राहतो, ना मी तुम्हाला कसला त्रास देतोय. मी माझं माझं एक छोटंसं काम करतोय माझ्या आयुष्यात. मग हे सगळं 10 वर्षांनंतर पुन्हा पुन्हा का? हा एक माझा अगदी म्हणजे हा बाळबोध वाटू शकतो प्रश्न, पण हे असं का आहे? जर एखाद्या घटनेला 10 वर्ष झालेली आहेत, तुमचं वय माझं वय काही कम्पॅरिझनच होऊ शकत नाही या सगळ्या गोष्टींचं. तुमचा व्यवसाय वेगळा आहे, माझा व्यवसाय वेगळा आहे, तरी सुद्धा हे का? असा एक माझ्या बालमनाला पडलेला प्रश्न आहे सर.
तर मित्रांनो, या सर्व प्रकरणात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.